हॅलो नमस्कार, मी सानिका तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलवर. हा व्हिडिओ जो आहे तो कोकण ट्रिपबद्दलचा आहे. नुकतंच दिवाळीच्या सुट्टीमध्ये आम्ही कोकणात जाऊन आलो. बऱ्याचशा गोष्टी तिथे एक्सप्लोअर केल्या, तर त्याबद्दलचाच एक्सपिरियन्स तुमच्यासोबत शेअर करायचा आहे म्हणून हा व्हिडिओ बनवलेला आहे. व्हिडिओ जर आवडला ला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. व्हिडिओमध्ये बऱ्याचशा गोष्टी शेअर केलेल्या आहेत. बजेट किती होतं आमचं, त्यानंतर कोकणात जाऊन आम्ही कोणकोणत्या गोष्टी पाहिल्या, कुठल्या गोष्टी एक्सप्लोअर केल्या, कुठे कुठे फिरलो, या सगळ्याच गोष्टी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ तुम्हाला नक्कीच हेल्पफुल ठरणार आहे. बऱ्याचशा ओळखी तिथे होत्या, त्यामुळे आम्हाला लो बजेटमध्ये बऱ्याचशा गोष्टी पाहता आल्या, पैसे वाचले. सो या सगळ्या गोष्टी तुम्हाला व्हिडिओमध्ये समजतीलच, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर कोकण ट्रिपचं जे प्लॅनिंग आहे ते आमचं गणपतीच्या गणपतीमध्येच झालं होतं. गणपतीला जेव्हा आम्ही गावी गेलो होतो त्यावेळेस प्लॅनिंग झालं होतं. सो प्लॅनिंग झाल्यानंतर एक महिनाभर अगोदरच आम्हाला बुकिंग करावी लागली. जाताना जाताना आणि येताना दोन्ही वेळेस आम्ही ट्रेननेच आलो. सो जाताना जे आहे ते आम्ही Nagpur Madgaon express, holiday express होती त्याने गेलो आणि येताना आम्ही मडगाव बांद्रा ही एक्सप्रेस होती त्याच्याने आलो. दोन्ही ज्या ट्रेन होत्या त्या स्पेशल ट्रेन होत्या, हॉलिडे स्पेशल होत्या. त्यामुळे मग तिकीटसुद्धा अफोर्डेबल होतं. Per person something four fifty rupees होतं. सो पाच जणं होतो आम्ही, पा पा सॉरी पाच कपल होतो आम्ही. टोटल दहा जणं होतो, प्लस आमची मुलं होती. सो <clears throat> पर पर्सन आम्हाला सेवन थाउजंड रुपीज खर्च आला. कपलचे फोर्टीन थाउजंड होते. सो असे आमचे पाच कपलचे सेवन्टी थाउजंड रुपीज कॉन्ट्री जमा झाली होती. या सेवन्टी थाउजंडमध्येच आम्ही पूर्ण चार पाच चार दिवस आम्ही कोकणामध्ये फिरलो. <clears throat> So कुठल्या गोष्टी कुठल्या कुठल्या गोष्टी आम्ही कोकणात पाहिल्या ते पुढे सांगणारच आहे मी तुम्हाला. पहिला पनवेलवरून आम्ही ट्रेन पकडली, नागपूर मडगाव एक्सप्रेस. सो पनवेलवरून आम्ही कुडाळ या स्टेशनला उतरलो. कुडाळवरून आम्हाला कुडाळवरून आम्ही ट्रॅव्हलरने मालगाव मालवण शहरामध्ये गेलो. मालवण या शहरामध्ये आम्ही जोशी काकूंचा विला बुक केला होता. त्यांनीसुद्धा अगदी कमी पैशामध्ये म्हणजे रूमचं जे भाडं आहे ते अगदी एक हजार रुपये घेतलं. त्यानंतर म्हणजे एक हजार रुपये भाडं घेतलं. आम्ही दोन रूम बुक केल्या होत्या, एक लेडीजसाठी आणि एक जेंट्ससाठी. सो तिथेसुद्धा आम्हाला खूप परवड परवडलं रूमचं भाडं. सो त्यानंतर जेवण वगैरे जर आम्हाला त्यांना सांगायचं असेल तर मग ते त्याचे पैसे एक्स्ट्रा होते, नाश्ता किंवा जेवण जेवणाचे.
<clears throat> सो न कुडाळला उतरल्यानंतर आम्ही ट्रॅव्हलरने मालवण शहरात गेलो. ट्रॅव्हलर्स किंवा म्हणजे फिरण्यासाठी, कोकणामध्ये फिरण्यासाठी आम्हाला ज्या गाड्या किंवा जे काही ट्रॅव्हलर अवेलेबल करून दिल्या ते बन्सी भाऊ होते. सो त्यांनी खूप त्यांनीसुद्धा खूप अफोर्डेबल प्राईजमध्ये आम्हाला ट्रॅव्हलर अवेलेबल करून दिल्या. एक गोष्ट नक्कीच सांगेल की कोकणातली जी माणसं आहेत ती खरंच खूप मायाळू, प्रेमळ आणि आपुलकी आपुलकीने वागणारी आहेत. म्हणजे त्यांनी आम्हाला कधीच असं जास्त रेट वगैरे सांगितला नाही किंवा कुठल्याच गोष्टी घेताना किंवा फिरताना आम्हाला असं खूप महाग आहे असं आम्हाला कधीच वाटलं नाही. सगळ्यांनी अगदी खूप छान सहकार्य केलं कोकणात गेल्या कोकणातल्या लोकांनी. सो खूप एन्जॉय केलो आम्ही, एन्जॉय केलं या ट्रिपमध्ये. सो पहिला ज्या दिवशी आम्ही पोचलो त्या दिवशी ऑलमोस्ट सहा साडेसहा झाले होते. सो जोशी काकूंचा जो विला होता त्या विलावरून विल्याच्या मागच्या साईडला समुद्र म्हणजे दिसत होता, अगदी समोरच समुद्र होता. <clears throat> त्यानंतर राजकोट जो किल्ला आहे ज्याची व्हिडिओ मी ऑलरेडी अपलोड केलेली आहे चॅनलवर, तर तो राजकोट किल्लासुद्धा अगदी त्याच्या विल्यावरून दिसत होता. एक पाच मिनटाच्या अंतरावर तुम्हाला तो राजकोट किल्ला होता. सिंधुदुर्ग किल्लासुद्धा दिसत होता, अगदी समोर स्पष्ट दिसत होता. सो असा जो विला होता तो आम्ही बुक केला होता. त्यानंतर मग दुसऱ्या दिवशी आम्ही दोन ते तीन दिवस आम्ही कंटिन्यू फिरलो. त्यानंतर मग एक दिवस आम्ही रेस्ट केली. सो पहिला दिवस आम्ही पहिल्या दिवशी आम्ही पूर्ण मालवण शहर पाहिलं. मालवण शहरामध्ये सुद्धा खूप अशा बऱ्याचशा गोष्टी एक्सप्लोअर करण्यासारख्या आहेत. त्यामध्ये चिवला बीच आहे जो की खरंच खूप स्वच्छ आहे आणि खूप मोठा आहे आणि सगळ्यांना आवडला चिवला बीच. इतर जे बीच आम्ही बघितलेले आहेत त्याआधी त्या त्यापेक्षा चिवला बीच जो आहे तो सगळ्यांनाच खूपच आवडला. सो तो पाहिला. त्यानंतर मग रॉक गार्डन आहे मालवणमध्ये, ते पाहिलं. रॉक गार्डनसुद्धा तिथेसुद्धा मुलांनी खूप एन्जॉय केलं. आम्हालासुद्धा आम्हीसुद्धा खूप फोटो सेशन तिथे केलं. खूप चांगले फोटो आमचे आले तिथे. सो रॉक गार्डन पाहिलं. त्यानंतर राजकोट किल्ला, तो तर पाच मिनटाच्या अंतरावर होता, तो पाहिला. एक ऐतिहासिक <clears throat> ठिकाण आहे जिथे छत्रपती शिवाजी महाराजांचं मोठं स्मारक आहे. जो सिंधुदुर्ग किल्ला आहे त्या किल्ल्याचं संरक्ष संरक्षण करणारा जो राजकोट किल्ला आहे तो आम्ही पाहिला. तोसुद्धा खूप छान आहे, प पाहण्यासारखा आहे. ते तिथे जर राजकोट किल्ल्यावरून तुम्हाला जो सिंधुदुर्ग किल्ला आहे तोसुद्धा अगदी समोरच दिसतो. बेटावर आहे तो एक छोट्याशा आणि छोटासा किल्ला आहे पण खूप बघण्यासारखा आहे, छान वाटलं. सो तो पाहिला. त्यानंतर थोडीशी शॉपिंग केली आम्ही मालवणमध्ये. म्हणजे मालवणी मसाले जे आहेत ते खूप फेमस आहेत. सो ते मसाले आम्ही इकडे येताना आणले. त्यानंतर खाऊ आहे, खाजा वगैरे, लाडू वगैरे जे आहेत शेवेचे ते आम्ही परचेस केले. सो त्यानंतर कोकम सिरप, कोकम जे आहे ते, त्यानंतर कोकम सिरप, त्यानंतर नारळाचं तेल हे सुद्धा आम्ही येताना घेऊन आलो.
अगदी अफोर्डेबल प्राईजमध्ये आम्हाला या सगळ्या गोष्टी मिळाल्या. सो त्या गोष्टी येताना आम्ही घेऊन आलो. तर हा पूर्ण दिवस जो आहे तो आम्ही मालवण शहर शहर म शहर पहा पाहण्यासाठी घालवला. त्यानंतर दुसऱ्या दिवशी आम्हाला जायचं होतं गोव्यामध्ये. सो गोवा जो आहे तो आम्ही गोव्याला जाण्यासाठी म्हणजे मालवणपासून जो गोवा आहे तो एकशे साठ किलोमीटर वगैरे आहे. सो तिथे जाण्यासाठी सुद्धा पुन्हा आम्हाला बन्सीभाऊंनी दोन गाड्या अरेंज करून दिल्या. सो त्या त्या गाड्यांच्या थ्रू आम्ही गोव्याला पोचलो. सो सकाळी लवकरच, म्हणजे एक खासियत सांगायची झाली तर जो कोकणी माणूस आहे तो म्हणजे टाईम टायमाच्या अगोदरच टाईमच्या अगोदरच ते येऊन थांबत होते. म्हणजे आम्हाला असं वेट करावं लागलं नाही की कधी गाडी येईल असं वगैरे. तर त्यांना जर सातचं टायमिंग दिलं किंवा आठचं टायमिंग दिलं तर ते पंधरा मिनटं अगोदरच येऊन थांबत होते. सो <clears throat> सकाळी आठ वाजता आम्ही गोव्यासाठी निघालो. मध्ये एका ठिकाणी नाश्त्यासाठी थांबलो. त्यानंतर मग पुन्हा सुरुवात केली. गोव्यामध्ये पोचल्यानंतर आम्ही थोडीशी शॉपिंग केली, म्हणजे हॅट वगैरे घ्यायच्या होत्या मुलांना, त्या घेतल्या. त्यानंतर अजून थोडीशी खेळणे वगैरे घेतले आणि मग एक तिथे चर्च आहे, सेंट कॅथड्रल चर्च, तिथे आम्ही गेलो. खूप मोठं चर्च आहे ते ते चर्च पाहिलं. त्यानंतर मग तिथे थोडंसं फोटो सेशन वगैरे केलं. त्याच्यानंतर थोडासा पाऊस आला तिथे, थोडीशी गडबड झाली आमची, धावाधाव झाली, पळापळ झाली, पण ते तेवढ्यापुरतं होतं. त्यानंतर मग दुपारच्या वेळेस मंगेशी, जी लता मंगेशकर ज्या आहेत, दिदी आहेत आपल्या गानसम्राज्ञी, त्यांचं जे जन्मस्थान आहे ते मंगेशी आहे. सो ते आम्ही पाहिलं. तिथे एक मंदिर आहे शिव शिवशंकरांचं, ते आम्ही पाहिलं. ते ठिकाणसुद्धा खूप छान आहे. तिथे गेल्यावरसुद्धा खूप प्रसन्न वाटलं. ते मंदिर पाहिलं आम्ही. त्यानंतर मग दुपारच्या वेळेस जेवण केलं आम्ही गोव्यामध्येच आणि मग नंतर संध्याकाळच्या वेळेस आम्ही बागा बीचवर गेलो. बागा बीचवरसुद्धा खूप इव्हिनिंगच्या रात्रीच्या वेळेस म्हणजे जसा अंधार होत गेला तसं जे लायटिंग वगैरे तिथे केलेलं होतं ते खूपच एन्जॉय केलं मुलांनी. तिथेसुद्धा खूप मजा आली. लायटिंगमुळे जो बीच जो बीचचा जो परिसर आहे तो खरंच खूप मस्त झाला होता. सो तिथे थोडंसं टाईम स्पेंड केला आणि नंतर पुन्हा जेवून वगैरे आम्ही निघालो. सो हा एक पूर्ण दिवस जो आहे तो गोव्यामध्ये आमचा गेला. पहिला दिवस मालवण एक्सप्लोअर केला, त्यानंतर दुसरा दिवस गोवा आम्ही एक्सप्लोअर केला. त्यानंतर एक दिवस मग आम्ही देवबाग tarkarli यासाठी ठेवला होता. सो तिसऱ्या दिवशी मग पुन्हा देवबाग tarkarliला आम्ही गेलो. देवबाग tarkarli जे आहे ते मालवणपासून एक तेरा ते चौदा किलोमीटर अंतरावर आहे, ते सुद्धा जवळच आहे. पुन्हा आम्हाला बन्सीभाऊनेच ट्रॅव्हलर अरेंज करून दिली. सो ट्रॅव्हलरच्या थ्रू आम्ही मग देवबाग tarkarliला गेलो. तिथेसुद्धा एक नऊ दहाच्या दरम्यान आम्ही पोचलो.
पोचल्यानंतर मग जे कुंदन दादा आहेत, त्यांचे मित्र आहेत ते, सो त्यांनी आम्हाला सांगितलं की आता हाय टाईड आहे, त्यामुळे मग तुम्हाला आत्ता सध्या सुनामी आयलंडवर जाता येणार नाही, पण तुम्ही दुपारनंतर तिथे जाऊ शकता. सो तोपर्यंत तुम्ही बाकीचे जे समुद्रातले जे पॉईंट आहेत ते तुम्ही बघून या. सो त्यांची स्वतःची दोन बोटी आहेत. सो सुरुवातीला आम्ही मग बोटीमध्ये बसून मग बाकीचे जे त्यांनी सांगितलं होतं की हे ठिकाणं जे आहेत ते तुम्ही बघून येऊ शकता. सो सकाळच्या वेळेस मग आम्ही समुद्रामधले कर्ली नदी आहे, कर्ली नदी आणि समुद्राचा जिथे संगम होतो ते ठिकाण आम्ही पाहिलं. त्यानंतर विठ्ठल रुक्मिणी रुक्मिणी मंदिर आहे ते पाहिलं. त्यानंतर शिवकालीन पा सॉरी पांडवकालीन मंदिर आहे ते आम्ही पाहिलं. ते सुद्धा खूप छान मंदिर आहे, ते सुद्धा बघून आलो. त्यानंतर सिगल पक्षी जो आहे त्याचं एक आयलंड आहे. अगदी <laughs> आपण म्हणू शकतो की आश्चर्यकारक गोष्टी आहेत या. तर चारी बाजूनी पाणी आणि मध्येच ते सिगल पक्षी जे आहेत ते आयलँडवर येतात. तर ते आयलँड आम्ही पाहिलं. त्यानंतर बघायचं होतं आम्हाला सुनामी आयलंड. सो ह्या ह्या बाकीच्या गोष्टी आम्ही बघून मग आम्ही रिटर्न आलो, कारण आम्हाला दुपारच्या वेळेस मग सुनामी आयलंडवर जायचं होतं. सुनामी आयलंडवर सकाळच्या वेळेस यासाठी नाही गेलो की हाय टाईड होता आणि कमरे इतकं पाणी होतं, लहान मुलं होती आमच्यासोबत, त्यामुळे मग ती वेळ योग्य नव्हती. सो दुपारच्या नंतर आम्ही ते जाण्याचं ठरवलं. मग दुपारच्या वेळेस एक बारापर्यंत आम्ही रिटर्न आलो बघून. मग दुपारच्या वेळेस मग जेवण केलं आम्ही दोन वाजता वगैरे. तोपर्यंत आम्ही जे बाकीचे बीच होते तिथले ते आम्ही पाहिले, तिथे थोडंसं एन्जॉय केलं, मुलांना खेळू दिलं. आणि मग जेवण केल्यानंतर पुन्हा मग आम्ही तीन चारच्या दरम्यान मग सुनामी आयलंडकडे गेलो. जेव्हा गेलो तेव्हासुद्धा एक गुडघ्यापर्यंत पाणी होतं, पण नंतर <clears throat> हळूहळू पाण्याची पातळी जी आहे ती कमी होत गेली आणि मग आयलंड पूर्णपणे दिसू लागलं. मुलांनी खूप एन्जॉय केलं तिथे पाण्यामध्ये. त्यानंतर मी तर क पहिल्यांदा ज्या राईड आहेत त्या केल्या, म्हणजे बनाना राईड वगैरे मी केली. त्यानंतर बोटिंग वगैरे या होती, अजून बऱ्याचशा राईड तिथे अवेलेबल होत्या, त्या इतर लोकांनी केल्या, सोबतच्या ब बाकीच्या लोकांनी केल्या. सो खूप एन्जॉय केलं त्या सुनामी आयलंडवरसुद्धा. संध्याकाळच्या वेळेस तिथे खूप मजा असते, खूप एन्जॉय करण्यासारखं खूप काही गो खूप गोष्टी असतात. खाण्यासाठी जर तुम्हाला तिथे म्हणजे हवं असेल तर तिथे खाण्या म्हणजे खाण्यापिण्याचेसुद्धा स्टॉल लागतात इव्हिनिंगच्या वेळेस. सो खूप तिथेसुद्धा मजा आली. नंतर मग इव्हिनिंगच्या वेळेस मग म्हणजे सहा सहा साडेसहा नंतर आम्ही मग तिथून निघालो आणि मग पुन्हा मालवणकडे आलो. सो असे हे तीन चार दिवस आम्ही पूर्ण फिरलो फिरलो फिरलो, कोकण पूर्ण एक्सप्लोअर केलं. तरीसुद्धा बऱ्याचशा गोष्टी आमच्या राय पाहायच्या राहून गेल्या. त्यामध्ये सिंधुदुर्ग किल्ला जो होता तो पाहायचा राहून गेला, कारण त्यावेळेस थोडा पाऊस होता आणि मग जे बोटिंग आहेत त्या बंद केल्या होत्या, त्यामुळे सिंधुदुर्ग किल्ल्यावर आम्हाला जाता आलं नाही. पण पुन्हा लवकरच आम्ही पुन्हा तिकडे कोकण ट्रिप अरेंज करणार, प्लॅन करणार आहोत आणि खास सिंधुदुर्ग किल्ला पाहण्यासाठी जाणार आहोत. अजून बऱ्याचशा गोष्टी आहेत त्या पाहायच्या राहून गेल्या, त्या बघणार आहोत. सो अशी ही आमची मस्त अशी कोकण ट्रिप झालेली आहे लो बजेटमध्ये आणि अविस्मरणीय अशी कोकण ट्रिप झालेली आहे. तुम्हालासुद्धा जर तुम्हीसुद्धा कोकण ट्रिपचं प्लॅनिंग करत असाल, तुम्हाला जर काही हेल्प लागली म्हणजे कोकणामध्ये गेल्यानंतर कुठे राहायचं किंवा जिथे आम्ही राहिलो त्या जोशी काकूंकडे, त्या अगदी म्हणजे जोशी काकू तर <laughs> इतक्या येताना भावूक झाल्या होत्या की अगदी रडवेल्या झाल्या होत्या, आम्हालासुद्धा रडू आलं होतं. इतकं त्यांनी तीन चार दिवस आमचा इतका छान पाहुणचार केला, चांगलं जेवण आम्हाला जेवू घातलं, इतकं हसवलं की सांगूच नका. येताना त्यासुद्धा खूप भावूक झाल्या होत्या. पोचल्यानंतर त्यांनी स्वतःहून आम्हाला फोन केला की पोचलात का वगैरे. इतक्या प्रेमळ होत्या त्या, इतक्या मायाळू आणि खूप आपुलकीने आमचं त्यांनी केलं. सो खूप एन्जॉय आली एन्जॉय केलं आम्ही, खूप मजा केली. बन्सी भाऊंनी प्रत्येक वेळी आम्हाला गाड्या अवेलेबल करून दिल्या. सो त्यांनीसुद्धा खूप हेल्प केली आम्हाला. टाईमच्या अगोदर येऊन थांबत होते ते, जिकडे जायचे तिकडे त्यांनी आम्हाला गाडी अवेलेबल करून दिली. त्यानंतर कुंदन भाऊंनी, ज्यांनी आमची देवबाग tarkarliची जी दिवस होता तो आमचा अगदी खूप छान घालवला, कारण खूप मस्त त्यांनीसुद्धा सहकार्य केलं. सो अशा बऱ्याचशा गोष्टी आम्ही कोकणामध्ये बघून आलो. तुम्हाला जर काही हेल्प लागली विला बुक करण्यासाठी किंवा ती ट्रेननी तुम्ही गेलात तर ट्रॅव्हलर बुक करणं, ट्रॅव्हलर वगैरे तुम्हाला जर अवेलेबल पाहिजे असेल, तुम्हाला जर ट्रॅव्हलरसाठी सुद्धा तुम्हाला जर बघायचं असेल तर मी नक्कीच तुम्हाला हेल्प करेल. सगळ्यांचे जे कॉन्टॅक्ट नंबर आहेत मी तुमच्यासोबत शेअर करेल. फक्त तुम्ही मला जर तुम्हाला गरज लागलीच तर तुम्ही मला कमेंट करा, मी नक्कीच तुम्हाला हेल्प करेल. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.